हॅलो गाईस, तर मी अमृता. तर मी तुम्हाला सांगणार आहे छोट्या बाळासाठी हेल्दी रेसिपी. आणि हो, आणि वजन पण वाढतं बरं का बाळाचं. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. तर चला, मी नाही का छान अशी मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ त्याच्यानंतर धुवून घ्यायची अगोदर. धुतल्याच्या नंतर तव्यावर टाकायची. तव्यावर अशी छान भाजून घ्यायची तिला, म्हणजे अशी लालसर होईपर्यंत भाजायची अशी, म्हणजे जास्त पण नाही, गोल्डन कलर येईपर्यंत भाजायची. बघा, मी तव्यावर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण 5 मिनटं भाजून घेऊ कमी फ्लेमवर, गोल्डन कलर येईपर्यंत. बघा कसा गोल्डन कलर आलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये छान असे पोहे टाकायचे थोडेसे. त्याच्यानंतर 2 काजू टाकायचे, 2 बदाम टाकायचे. त्याच्यानंतर हे पण 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं छान कमी फ्लेमवर. छान असं हलवत राहायचं, नाहीतर जळून जाईल ते. हां, 5 मिनटं हलवत राहायचं. त्याच्यानंतर डिशमध्ये काढून घ्यायचं सगळं आणि त्याच्यानंतर थंड होऊ द्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला काढून घ्यायचं, असं छान फिरवून घ्यायचं. फिरवल्याच्या नंतर असं छान, म्हणजे छान असं पावडर होतं. आणि हे पावडर तुम्ही ना स्टोअर करून पण ठेवू शकताय खूप दिवस. तर चला, 8-10 दिवस तर तुम्ही सहज वापरू शकता. हे बघा कसं छान पीठ तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर भगोन्यात थंड पाणी घ्यायचं. थंड पाण्यामध्ये ते असं मिक्सिंग करून घ्यायचं, कारण की तुम्ही जर गरम पाण्यामध्ये टाकलं तर ते ना व्यवस्थित आहे ना गाठी गाठी होईल. त्याच्यामुळे थंड पाण्यात टाकायचं, मिक्सिंग करून मग गॅसवर ठेवायचं. गॅस चालू करून कमी फ्लेमवर ठेवा, म्हणजे गाठी गाठी नाही होणार. आणि 2-2 मिनटाला हलवत राहा. थोडं मीठ टाका चवीनुसार, बाळ खाणार नाही, मीठ टाकलं तर बाळ खाईन. त्याच्यानंतर शिजवून घ्यायचं 5 मिनटं. आणि ही रेसिपी खूप खूप हेल्दी आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही ट्राय करून पहा. आणि हो, चॅनलला जाता जाता लाईक करा आणि सबस्क्राईब प्लीज करा. तर बघा, अशी रेसिपी तयार झाली. तुमचं बाळ जर खूप छोटं असेल, 6-7 महिन्याचं, तर तुम्ही थोडी पातळ करून द्या. माझं बाळ 1.5 वर्षाचं आहे म्हणून मी अशी देतो. तर चला बघा माझं बाळ कसं खातं आहे आवडीने आणि त्याला आवडली पण, तो म्हणतो आहे खूप मस्त झाली, एकदा बघा तुम्ही. Thank you for watching, bye.